शेतकरी बंधू नमस्कार. श्री गजानन अॅग्रो पॅटर्न खामगाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी परत आलेला आहे पारखेड येथे भाऊराव पाटला यांच्या शेतामध्ये आणि मी मागं एक व्हिडिओ बनवलेला होता सात सप्टेंबरला. तर आज पण जेव्हा इथं मी याला वाकुडला गेलो होतो केळी पाहण्यासाठी, तिकडनं येताना मग थांबलो. तर तिकडनं येताना एक आंब्याचा बाग आहे कृतिका मॅडमचा, त्यांचा बाग पण बघितला आणि नंतर मग भाऊराव पाटलांकडे आलो. कारण दोन महिन्याआधी आलो होतो. आता गावात आल्यानंतर सहसा कसं आहे की चांगले शेतकरी म्हटल्यानंतर सोडा असं वाटत नाही, तर भेट द्यायची म्हटलं, घरी गेलो, घरी थांबलो. नंतर मग पाटील म्हणत चला आपली बाग बघा म्हणत. आपण त्यावेळेस पपई पूर्ण सोडून दिली होती म्हणत की बा आता काही होत नाही याच्यामध्ये, बस संपला विषय. आणि तुम्ही आले, काही ट्रीटमेंट दिली होती आपण आणि त्याच्यानंतर किती फरक पडला आता पाटील आपल्याला सांगतील. पाटील नमस्कार.
नमस्कार.
पाटील, आपण <clears throat> आपलं आधी सुरुवात करूया ड्रॅगन फ्रूटपासून, कारण काय की पपई बरेच शेतकरी लावलेले आहे, परंतु ड्रॅगन फ्रूट लावणारे फार कमी शेतकरी आहेत. एक प्रदीप भाऊंनी लावलेली आहे, आता तुम्ही लावलेली आहे, आणखी एक याला गो गोंदापूरला शेतकरी त्यांनी लावलेला आहे ड्रॅगन फ्रूट, आणि एक चार पाच शेतकरी फक्त यांनी ड्रॅगन फ्रूट लावलं आहे.
हा, यस.
मला एक सांगा, जेव्हा मी सात सप्टेंबरला आलो त्यावेळेस ड्रॅगन फ्रूटचे झाडं कसे होते?
ड्रॅगन फ्रूट झाडं एकदम लहान होते, फक्त शेंडे निघेल ते बाहेर थोडे थोडे.
फक्त शेंडे याच्या बाहेर निघाले होते.
हो हो.
आणि त्याच्यानंतर आपण याला ड्रिप केल बोरॉन दिलं होतं सर्व, म्हणजे पपईला आणि ड्रॅगन फ्रूटला, बरोबर आहे.
हो हा दिलं. हो, तुम्ही सांगितलं.
त्यानंतर doctor growth, G S Activa, त्याच्यानंतर मग पोटॅश फिफ्टी दिलं आणि मधात आणखी एक ट्रीटमेंट केलेली होती.
हो. हो, कुठे?
तर आपण बघू शकता ड्रॅगन फ्रूटचे पाटील बोलले की बा हे जे इथं हे केलं स्टँड केलेलं आहे, या स्टँडच्या वर फक्त शेंडा असा काहीतरी बाहेर आलेला होता. मी दोन्ही व्हिडिओ टाकणार आहे, मागचा व्हिडिओ टाकणार आणि हा पण व्हिडिओ टाकणार आहे आता सोबतच. तर आपण बघू शकता की ड्रॅगन फ्रूट किती जबरदस्त इथं वाढ झालेली आहे. प्रत्येक याच्यात हे बघा किती जबरदस्त झालेलं आहे ड्रॅगन फ्रूट आणि प्रत्येक झाड आपण बघू शकता दूरपर्यंतही. पाटील, आता आपण पपईकडे येऊया. पपई जेव्हा मी आलो होतो सात सप्टेंबरला त्यावेळेस तुम्ही बोलले होते की आपल्याला प्लॉट आता बस संपला, काही थोडाफार माल निघेल, त्यानंतर बंद करू.
यस. हो, असं वाटलं संपला मग आता का तुम्ही म्हणा नाही जमते. हा हा म्हटलं आपले पैसे झाले त्याचे.
हां हां
हां, आता का म्हटलं थोडेसे झाले तरी गंज झाले, आपले पैसे झालेच.
पैसे झाले, खर्च करायची इच्छा नव्हती पैसे पूर्ण झाल्यामुळे.
हां. हा नाही, आता बाग बी म्हणलं थोडा हे आलता, डाऊन झाला तर हलका पडला माल निघाल्याच्या ना.
बाग बी हलका पडला थोडा. हां
तुम्ही सांगितलं मग म्हटलं क- कर मग काय, त्यांनी पैसे दिले ना आपल्याला, त्यानं पैसे दिला, थोडाफार खर्च काय हरकत आहे जसं.
<laughs> बरोबर आहे. हां, करायला हरकत नाही. आणि शेतकरी बंधूंनो, मी इथं पाटलांना ड्रिपकेल आणि बोरॉन दिलं होतं. ड्रिपकेल आणि बोरॉनचा अनुभव मला धामणगाव गोतमारेपासून आहे, जिथं बबलू भाऊंनी ड्रिपकेल बोरॉन दिलं होतं. त्यानंतर त्यांचा बाग परत सुरू झाला होता. आता मी जेव्हा निखिल पाटील आले होते, सायंट कंपनीचे सायंटिस्ट, त्यांच्यासोबत गेलेलो होतो धामणगावला, त्यावेळेस तिथं काही फोटोग्राफ केले, म्हणून अजूनही बाग सुरूच आहे म्हणत आपला.
तर आपण बघू शकता की बा सात सप्टेंबरला आपण याला पपईला आणि ड्रॅगन फ्रूटला ड्रिपकेल बोरान दिलं आणि त्याच्यानंतर पाटलांनी तुम्हाला सांगितलं की बा बाग पूर्ण थांबला होता. आपण ड्रिपकेल बोरांचा काही खर्च जास्त नाही आहे, एकरी फक्त अठराशे पन्नास रुपये खर्च आहे. पाटील आपण इथं हे अर्धा एकर आहे ना, इथं मला वाटतं एक किलो आणि अडीचशे ग्रॅम असं दिलं होतं आपण ड्रिपकेल बोरान, म्हणजे जवळजवळ असं पकडा किंवा नऊशे हजार रुपयात.
हो, अर्धा एकर. हो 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 हो.
पाटील किती त्याच्यानंतर किती रुपयाची पपई विकली आपण, किती क्विंटल विकला असेल?
त्याच्यानंतरही त्याचे असं वाटतं की बा पहिलेच आपले पैसे झाले चांगले, त्याच्यानंतर एक लाखाच्या वर विकली.
हां,
अजून बी माल जसा माल खूप आहे, पहिल्यापेक्षा जास्त माल आहे उलट.
अजूनही माल आहेच, बरोबर आहे. हां, बघू शकता आपण पहिल्यापेक्षा जास्त माल आहे म्हणतात पाटील. तर प्रत्येक झाडावर माल बघू शकता आपण कसा आहे. तर
आणि क्वालिटी आहे माझ्या मालाची त्याच्यापेक्षा मोठी आहे.
मालाची क्वालिटी आहे. त्यावर डाग पडले होते पाटील याच्यावर, बरोबर आहे?
हो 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 डा हो हो
पपईवर तुम्ही बोलले डाग पडले आहेत म्हणून, तर आपण डॉक्टर ग्रोथ दिल्यानंतर मग ते डाग गेलेत का कसं?
हो गेले गेले गेले.
गेलेत डाग. प्रत्येक झाडावर माल बघू शकता कसा आहे तर. आणि पाटील काय आपला म्हणजे असं पकडा की याला आपण दोन एक हजार रुपये खर्च केला असेल तेव्हापासून, बरोबर आहे?
हो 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 हो.
आणि बरेच शेतकरी म्हणतात की बा गजानन ॲग्रो ट्रीटमेंट महाग असते.
नाही नाही, खर्च नाही, ते खर्च तेवढा झाला, उत्पन्न लाखाच्या वर झालं ना असं.
हां, उत्पन्न लाखाच्या वर झालं, म्हणजे दोन अडीच हजार रुपयात तुमचं उत्पन्न लाखाच्या वर गेलं आहे, बरोबर आहे?
हो हा, खरंच गेलं. आणि अजून दोन तीन महिने चालतात ते.
अजून दोन तीन महिने चालतात, म्हणजे आणखी किती येऊ शकते समजा एक तुमचा अंदाज?
अजून तर कमीत कमी एक दीड लाख पकडा.
एक दीड लाख रुपये, म्हणजे समजा दोन हजार रुपयात दोन लाख रुपयाचं उत्पन्न तुमचं झालेलं आहे पपईमध्ये, बरोबर आहे?
हो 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 हो.
आणि ड्रॅगन फ्रूटचं जे वाढ झाली ती वेगळी, म्हणजे एकाच दगडात दोन पक्षी मारलेत आपण, खर्च एका पिकाला केला आणि दोन्ही पिकाला लागू झालेला आहे.
ते वेगळी. हो हो हो.
शेतकरी बंधूंनो, अभिमान वाटतो मला पण जेव्हा पाटलांसारखे शेतकरी भेटतात, कारण काय की मी नेहमी आदर करतो अशा शेतकऱ्यांचा, तसा तर सर्व शेतकऱ्यांचा आदर करतो, परंतु काय की ट्रीटमेंट म्हटली किंवा गजानन ॲग्रो म्हटल्यानंतर डोळे उघडे ठेवून विश्वास ठेवणारे शेतकरी आहेत पाटील. मागील तेरा वर्षापासून गजानन ॲग्रोसोबत जुडलेले आहेत, परंतु ड्रॅगन फ्रूट आणि पपई या दृष्टीतनं मी त्यांना पहिल्या वेळेस ट्रीटमेंट केली आणि जेव्हा घरी आलो तेव्हा पाटील पण सांगितलं की बा नाही तुम्ही प्लॉटवर चला म्हणत, एकदम जबरदस्त प्लॉट झाला आपला आणि खूप उत्पन्नात वाढ झाली. तर अशी शेतकऱ्यांची वाढ हो. पाटील एवढं फिरण्याचा उद्देश माझा एकच आहे फक्त किंवा मला सोयाबीनमधून शेतकरी बाहेर काढायचे आहेत.
बरोबर आहे, खरं.
हळदमध्ये आता आपण नंबर एक ठरलो आहे, कारण अडीचशे तीनशे क्विंटल एका एकरात हळदचं उत्पादन अजून कोणीच नाही काढून दिलं आहे.
हो हो. नाही नाही नाही.
त्यानंतर अद्रकमध्ये सुद्धा तेच झालं, अद्रकमध्ये आज दोन किलोचा कंदा आहे, अजून एक एक महिना तरी ट्रीटमेंट चालेल समजा, म्हणजे त्याच्यातही जवळजवळ आपला अडीच तीन किलोचा कंद होऊ शकतो, तर तिथेही दोनशे प्लस उत्पन्न राहू शकतं अद्रकमध्ये पण.
हो
आणि हळदमध्ये प पपईता केळीतही आपण पंचावन्नची रास काढून दिली, पपईतही आता दोन प्लॉट झाले आपल्याकडे, एक तुमचा आणि एक सासरवाडीतला धामणगाव गोतमारेचा बबलू होनचा.
हो.
तर असे ट्रीटमेंट करणारे शेतकरी भेटले तर निश्चितच वेळ लागेल शेतकरी वाढण्यासाठी गजानन ॲग्रोचे, परंतु हळूहळू हळूहळू वाढतीलच. आणि पाटील अभिमानाने सांगू शकतो की बा रुदाण्याला आपले चार प्लॉट होते, चारपैकी तिन्ही प्लॉट एक्सपोर्टसाठी हे झालेले आहेत. म्हणजे ऑलरेडी एका शेतकऱ्यांनी तर एक्सपोर्टला दिला नाही, पण पैसे जास्त करून घेतले. एका शेतकऱ्यांनी एक्सपोर्टला दिला. जिथं आपण सिगाटोका जो अटॅक येतो व्हायरस, तो कोणीच कंट्रोल करून देऊ नाही शकत, आपण तो त्यांचा कंट्रोल करून दिला होता आणि तो प्लॉट एक्सपोर्टला गेला पंकज भाऊ खोट्टेंचा. आणि आता तिथं मिलिटरी मॅन आहेत वैभव भाऊ चिकटे, त्यांचा पण एकदम जबरदस्त प्लॉट आहे. म्हणजे नऊशे रुपयांनी त्यांना आता एवढ्या कमी भावात घा भाव असताना त्यांना नऊशे रुपयांनी मागितलं आहे आता चार चार पाच दिवसाआधी. तर असे शेतकरी जास्त उत्पादन घेत राहा गजानन ॲग्रोच्या मार्गदर्शनात. त्याला धन्यवाद पाटील.
धन्यवाद, धन्यवाद.